शीर्षक आहे दुःखाचं डोंगर पचून तर बघ. दुःखाचं डोंगर पचून तर बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून तर बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून तर बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नकोस, कारण दुःखाचं डोंगर पचवून तर बघ. मी सर्वांना जपतोय, बहुतेक इथेच मी चुकतोय. मी सर्वांना जपतोय, बहुतेक इथेच मी चुकतोय, कारण मी सर्वांना बदलताना बघतोय. वाटलंच तर मी त्यांच्या मनात राहण्याचा प्रयत्न करेन, कारण घमंडामध्ये तर इथे बहुतेक जण राहतात. देवाने पोट दिलं आणि पोटाने भूक दिली. देवाने पोट दिलं आणि पोटाने भूक दिली आणि त्याच भुकेने दुःखावर मात करायला शिकवलं. कारण भूक लागली म्हणून पैसे खाता येत नाहीत. भूक लागली म्हणून पैसे खाता येत नाही आणि पैसे आहेत म्हणून भुकेपेक्षा जास्त अन्न खाता येत नाही. म्हणजेच जीवनात पैसा, ताकद आणि सौंदर्य याला ठराविक रेषेपर्यंतच स्थान आहे. हे मात्र खरं की देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात. हे मात्र खरं की देवाची मूर्ती विकत घेताना रुपयाचा भाव करतात आणि तीच मूर्ती घरात आणली की देवाकडे पैसे मागतात. खरंच अंधार असतो मनात आणि दिवा लावतात मंदिरात. प्रत्येकाला मला समजून घेणे जमत नाही. प्रत्येकाला मला समजून घेणे जमत नाही, कारण मी एक असा पुस्तक आहे की ज्यात शब्द कमी आणि सहनशीलता जास्त आहे. पटणार नाही कोणाला, पण हे कटू सत्य आहे. आपली परिस्थिती पाहूनच आपल्याला किंमत आहे. पटणार नाही कोणाला, पण हे कटू सत्य आहे. आपली परिस्थिती पाहूनच आपल्याला किंमत आहे. पण हे तितकंच महत्वाचं पण हे तितकंच महत्वाचं की सोन्याची किंमत करायला सोनारच लागतो. हे तितकंच महत्वाचं, कारण की सोनाराची किंमत करायला सोनारच लागतो. त्याची भंगारवाल्याकडून कधीच अपेक्षा करता येणार नाही. दिवस असेच बदल बदलत नाहीत कोणाचे. म्हणजे आपली जी परिस्थिती होती, ज्या आपण घरामध्ये राहिलोय पत्राच्या ह्याच्यामधून, वस्ती तांड्यावरून, आता हे जे दिवस आपल्याला आले त्याच्यावर शेवटचं कडवं आहे. दिवस असेच बदलत नाहीत कोणाचे, मेहनत आणि अपमान एकाच वेळी सहन करावे लागेल, कारण दुःखाचं डोंगर तर पचवून घ्यावंच लागेल. धन्यवाद.
खूप छान, खूप छान, सुपर.
छान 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 छान.
अभिनंदन.